नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपण एक नवीन भरतीबद्दलची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही पदवीधर असाल, बारावी उत्तीर्ण असाल तर नक्कीच तुम्हाला एक चांगली संधी यामार्फत उपलब्ध झालेली आहे. कंट्रोलर तसेच डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी ही भरती होत आहे, त्यासाठी तुम्हाला सॅलरी जी आहे ती सुद्धा चांगली मिळत आहे. नक्कीच संपूर्ण भरती ही थेट मुलाखतीद्वारे होणार आहे, त्यासाठी कोणतीही एक्झाम नाही. त्याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कोणकोणती पदे आहेत, त्याचबरोबर कशा प्रकारे ही भरती होणार आहे, कुठे तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, अजूनही महाजॉब या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. महाजॉब या चॅनलमार्फत तुम्हाला जॉबचे सर्व नोटिफिकेशन या ठिकाणी मिळून जातील. तर बघा मित्रांनो, टोटल नंबर ऑफ वॅकन्सी आहे ते एकोणऐंशी आहेत. जागा जरी कमी असल्या तरी चांगला संधी आहे मित्रांनो, कारण भरती आहे ती थेट मुलाखतीद्वारे सांगितल्याप्रमाणे होत आहे. एकोणऐंशी जागांसाठी भरती होत आहे. पदाचे नाव आणि तपशील कशा प्रकारे आहेत बघा. पदे दोन वेगवेगळे पदे आहेत मित्रांनो. पद क्रमांक एक बघा, ट्रेनिंग कंट्रोलर्स हे पद आहे पहिलं पद, ज्याच्या टोटल पंचवीस जागा आहेत. याच्या आपण कॅटेगरी वाईज सुद्धा बघणार आहोत कशा कशा जागा आहेत. पद क्रमांक दोन कसं आहे बघा. पद क्रमांक दोन जे आहे ते महत्त्वाचं आहे बघा, डेटा एंट्री ऑपरेटर, ज्या पदासाठी तुम्ही जास्त फोकस करू शकता, ज्याच्या टोटल चोपन्न जागा आहेत. अशा टोटल एकोणऐंशी जागांसाठी मित्रांनो ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ट्रेनिंग कंट्रोलरचं पहिलं पद आहे, डाटा एंट्री ऑपरेटरचं दुसरं पद आहे. टोटल एकोणऐंशी जागा आहेत ज्या या भरल्या जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा कसा पाहिजे तुम्हाला, शैक्षणिक पात्रता वगैरे काय पाहिजे तुम्हाला. ट्रेनिंग कंट्रोलर जे पहिले पद आहे ज्याच्यात टोटल पंचवीस जागा आहेत सांगितल्याप्रमाणे, ज्यामध्ये जनरलसाठी दहा जागा आहेत, एस सीच्या सहा जागा रिझर्व्ह आहेत, एस टीच्या चार जागा रिझर्व्ह आहेत, ओबीसीसाठी तीन आणि ई डब्ल्यू एसच्या दोन जागा रिझर्व्ह आहेत. त्यानंतर बघा यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, बीई बी टेक चालेल from a recognized university institute in any stream with minimum एक वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे in pilot, cabin crew rostering in schedule air एअरलाईनमध्ये, किंवा जर तुम्ही तुमच्याकडे डिप्लोमा असेल तीन वर्षाचा तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर डिप्लोमा असेल तर तीन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे. दुसरं पद आहे ज्यासाठी तुम्ही जास्त फोकस करू शकता मित्रांनो, डाटा एंट्री ऑपरेटरचं चोपन्न पोस्ट आहे, ज्यामध्ये जनरलच्या चोवीस, एस सीच्या आठ, एस टीच्या तीन, ओबीसीच्या चौदा आणि ई डब्ल्यू एसच्या पाच जागा आहेत मित्रांनो. यासाठी दोन्ही पदांसाठी एज लिमिट बघा, जनरलसाठी बेचाळीस वर्ष आहे, एस सी एस टीसाठी सत्तेचाळीस वर्ष आहे, ओबीसीसाठी पंचेचाळीस वर्ष आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅनला त्यांच्यानुसार रिगार्डिंग त्यांना रिलॅक्सेशन दिलं जाणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटरसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा दिलेलं आहे या ठिकाणी त्यांनी. ग्रॅज्युएशन कोणतंही असेल तरी चालेल from recognized university institute with minimum six months experience at data entry operator related to crew rostering, movement control in a schedule airline असेल तरी चालेल, किंवा त्या रिक्वायर्ड असेल त्या रिलेटेड तरी तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. दुसरं बघा, जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन नसेल तर दहावी बारावीवर टेन प्लस टू तर तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता बारावीवर from a recognized board university with minimum एक वर्षात तुम्हाला यासाठी एक्सपिरियन्स पाहिजे as data entry operator related to crew rostering, movement control in schedule एअरलाईनमध्ये किंवा त्या रिलेटेड असेल तरी तुम्ही यासाठी चांगला प्रयत्न करून मित्रांनो करू शकता. जर तुम्ही ग्रॅज्युएशन असाल तरी अप्लाय करू शकता, दहावी प्लस दोन म्हणजे बारावीपर्यंत असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, जी भरती होत आहे एअर इंडिया, एअर इंडियामध्ये होत आहे.
चांगली कंपनी आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता. नोकरी ठिकाण बघा दिल्ली किंवा मुंबई आहे, त्यामुळे जे महाराष्ट्रातील कॅन्डिडेट असतील त्यांना मुंबईमध्ये मिळण्याची चांगली शक्यता आहे, त्यानुसार ते चांगला प्रयत्न यासाठी करू शकतात. फी बघा पद क्रमांकासाठी जनरल ओबीसीसाठी शं एक हजार रुपये आहे. फॉर्म फी भरपूर आहे मित्रांनो. जनरल ओबीसीमध्ये कॅटेगरी असेल तर एस सी एस टीसाठी कोणतीही फॉर्म नाही, फी नाही आहे. तर अशा ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही एस सी एस टीमध्ये येत असाल कॅटेगरीमध्ये मध्ये तर ॲटलिस्ट तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता. त्यानंतर बघा पद क्रमांक दोनमध्ये जनरल ओबीसीसाठी अगेन पाचशे रुपये फॉर्म फी आहे. तर एस सी एस टीसाठी कोणतीही फॉर्म फी त्यांनी यासाठी सुद्धा आकारलेली नाही. मी का म्हणतोय एस सी एस टी कॅन्डिडेटने यासाठी अप्लाय करावं, कारण ॲटलिस्ट तुम्हाला कोणतीही फॉर्म फी भरता भरण्याची गरज नाही आहे. तुमचा खर्च जो काय असेल तो इंटरव्ह्यूचाच फक्त राहणार आहे, ज्या ठिकाणी तुमचा हा इंटरव्ह्यू होणार आहे. त्यासाठी बघा मित्रांनो इंटरव्ह्यू कुठं होणार आहे, नेम ऑफ the post बघा ट्रेनिंग कंट्रोलर या पदासाठी बघा पहिला. त्या त्या अगोदर मित्रांनो जर तुम्ही यासाठी अप्लाय करणार असाल तर तुम्हाला याचा एक फॉर्म मिळणार आहे. फॉर्म ज्यांचा एअर इंडियाच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो फॉर्म भरून तुम्हाला एक चार दोन हजार एकोणीस रोजी तुमचा सर्व क्रायटेरिया उपलब्ध पाहिजे आहे, त्यानुसार रिक्वा रिक्वायर्ड आहेत मित्रांनो. जर तुम्ही ट्रेनिंग कंट्रोलर या पदासाठी अप्लाय करणार असाल तर तुमचा मंगळवारी तीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी C M S department Air India Limited G S D complex opposite new A T C tower building near I G I terminal two New Delhi येथे तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. जर तुम्ही डाटा एंट्री ऑपरेटरसाठी अप्लाय करणार असाल तर थर्सडे सेकंड मे दोन हजार एकोणीस रोजी याच ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल आहे मित्रांनो. त्यामुळे नक्की तुम्हाला या ठिकाणी जाऊन यासाठी डायरेक्ट इंटरव्ह्यू द्यायचा आहे जर तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो चांगली संधी आहे, तुम्हाला सॅलरी जी आहे ती पण चांगली मिळत आहे. यासाठी त्याची सब जी ॲडव्हर्टाईज आहे डिटेलमध्ये ते लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता त्यांच्या वेबसाईटवर. आणि याबद्दल काही डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.